नमस्कार मित्रांनो, मी आज मल्हारीचे गाणे म्हणणार आहे. 8 दिवसा रविवारी दिवा लाविते लोण्याचा, 8 दिवसा रविवारी दिवा लाविते लोण्याचा. गड जेजुरीचा राजा माझा मल्हारी सोन्याचा, गड अंदुरचा राजा माझा मल्हारी सोन्याचा. 8 दिवसा रविवारी दिवा लाविते लोण्याचा, 8 दिवसा रविवारी दिवा लाविते लोण्याचा. गड जेजुरीचा राजा माझा मल्हारी सोन्याचा, गड अंदुरचा राजा माझा मल्हारी सोन्याचा. देवा केली तुझी भक्ती भाव मनात धरून, देवा केली तुझी भक्ती भाव मनात धरून. संसार हा लटका न्यावे मला उद्धरून, संसार हा लटका न्यावे मला उद्धरून. चरणी जागा मला द्यावी नाही आसरा कोणाचा, चरणी जागा मला द्यावी नाही आसरा कोणाचा. गड जेजुरीचा राजा माझा देवारी सोन्याचा, गड अंदुरचा राजा माझा मल्हारी सोन्याचा. 8 दिवसा रविवारी दिवा लाविते लोण्याचा, 8 दिवसा रविवारी दिवा लाविते लोण्याचा. गड जेजुरीचा राजा माझा देवारी सोन्याचा, गड अंदुरचा राजा माझा मल्हारी सोन्याचा. देवा केली तुझी आरती पंचप्राणाच्या ज्योती, देवा केली तुझी आरती पंचप्राणाच्या ज्योती. जीवे भावे वारी ते माझ्या खंडोबाची मूर्ती, जीवे भावे वारी ते माझ्या खंडोबाची मूर्ती. लाभ घडो वेळोवेळा देवा तुझ्या रे दर्शनाचा, लाभ घडो वेळोवेळा देवा तुझ्या रे दर्शनाचा. गड जेजुरीचा राजा माझा मल्हारी सोन्याचा, गड अंदुरचा राजा माझा मल्हारी सोन्याचा. 8 दिवसा रविवारी दिवा लाविते लोण्याचा, 8 दिवसा रविवारी दिवा लाविते लोण्याचा. गड जेजुरीचा राजा माझा मल्हारी सोन्याचा, गड अंदुरचा राजा माझा मल्हारी सोन्याचा. पिवळ्या भंडाऱ्याचं लेण गुण गाईन आवडीन, पिवळ्या भंडाऱ्याचं लेन गुण गाईन आवडीन. देवा तुझ्या रे दर्शनान विघ्न जातील निरसून, देवा तुझ्या रे दर्शनान विघ्न जातील निरसून. भक्त तुझा नामदेव छंद लागला गाण्याचा, भक्त तुझा नामदेव छंद लागला गाण्याचा. गड जेजुरीचा राजा माझा देव्हारी सोन्याचा, गड अंदोरचा राजा माझा मल्हारी सोन्याचा. 8 दिवसा रविवारी दिवा लाविते लोण्याचा, 8 दिवसा रविवारी दिवा लाविते लोण्याचा. गड जेजुरीचा राजा माझा देव्हारी सोन्याचा, गड अंदोरचा राजा माझा मल्हारी सोन्याचा. शिवा मल्हारीचा एळकोट एळकोट घे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा चॅनलला.